आगामी 2024च्या loksabha निवडणुकीसाठी भाजपने आतापासूनच रान उठवले आहे, तर महाविकास आघाडीच्या कोर्टात अजूनही शांतता आहे. केंद्रीय स्तरावर जागा वाटपाचा तिढा सुटला नसल्याने सध्या तरी महाविकास आघाडीत शांतता असल्याचे सांगितले जात होते. मात्र मागील 2 ते 3 दिवसांपासून जागा वाटपाचा तिढा स्थानिक पातळीवर सुटला असून kolhapur loksabha मतदारसंघ ठाकरे गटाकडे जाण्याची दाट शक्यता आहे. Kolhapur loksabha मतदारसंघातून महाविकास आघाडीतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामधून श्रीमंत shahu maharaj छत्रपती, माजी आमदार संजय बाबा घाटगे, काँग्रेसचे बाजीराव खाडे, गोकुळचे संचालक डॉक्टर chetan narke हे निवडणूक लढवण्यास तयार आहेत. येत्या 2 दिवसांत केंद्रीय स्तरावर जागावाटप फॉर्म्युला निश्चित होणार असून त्याची घोषणाही केली जाणार आहे. त्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटात हालचाली वाढल्या असून मातोश्री वरून निरोप आल्याने गोकुळचे माजी अध्यक्ष अरुण नरके, संदीप नरके, डॉक्टर chetan narke मुंबईला सोमवारी रवाना झाल्याची माहिती आहे. दरम्यान kolhapur loksabha मतदारसंघ हा ठाकरे गटाकडे जाण्याची शक्यता असल्याने सध्यातरी उमेदवार हा गुलदस्त्यात असल्याचे चित्र आहे. Kolhapur loksabha मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा तुल्यबळ सामना पाहायला मिळणार आहे. महाविकास आघाडीतून राष्ट्रवादीला खिंडार पडल्यानंतर kolhapur जिल्ह्यातील निर्णय राष्ट्रवादीची ताकद ही महायुतीच्या पारड्यात पडली आहे. अशा परिस्थितीत महाविकास आघाडीसमोर या loksabha मतदारसंघात राज्यसभेचे खासदार dhananjay mahadik आणि पालकमंत्री hasan mushrif यांचे मोठे आव्हान असणार आहेत. तर महाविकास आघाडीची प्रमुख धुरा एकट्या माजी पालकमंत्री व आमदार satej patil यांच्या खांद्यावर असणार आहे. महाविकास आघाडीतील तीनही पक्षांनी एका उमेदवारास संमती दिल्यास त्याला kolhapur लोकसभेची उमेदवारी मिळणार असल्याची शक्यता आहे. काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचे एकमत झाल्यास वरील चौघांपैकी एकाला उमेदवारी मिळू शकते.